ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि.
तुझ्या नामाची गोडी अभंगाला आली, तुझ्या नामाची गोडी अभंगाला आली. तूच माझा गुरुराया, तूच दत्त माऊली, तूच माझा गुरुराया, तूच दत्त माऊली. तुझ्या भक्तीने लाभला आनंदाचा सोहळा, तुझ्या भक्तीने लाभला आनंदाचा सोहळा. टाळ मृदुंगांची साथ लाभली जी फळीला, तुझ्या नामाचा गजर चहुदिशी गर्जला. श्री गुरुनाथ जय गुरुनाथ, मी अपराधी घ्या पदरात. श्री गुरुनाथ जय गुरुनाथ, मी अपराधी घ्या पदरात. तुझ्या नामाचा गजर चहुदिशी गर्जला, तुझ्या नामाचा गजर चहुदिशी गर्जला. टाळ मृदुंगांची साथ लाभली जी फळीला, टाळ मृदुंगांची साथ लाभली जी फळीला. तुझ्या नामाचा गजर चहुदिशी गर्जला. श्री गुरुनाथ जय गुरुनाथ, मी अपराधी घ्या पदरात. श्री गुरुनाथ जय गुरुनाथ, मी अपराधी घ्या पदरात.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.